धाराशिवच्या प्रभाग चौदा आणि पंधरा मध्ये आज काहीतरी वेगळंच दिसलं. राजकारणाच्या रंगमंचावर आज दिसली एकजूट, ताकद आणि जबरदस्त शक्ती प्रदर्शन. काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या संयुक्त उमेदवारांच्या समर्थनार्थ आमदार कैलास पाटील स्वतः रस्त्यावर उतरले आणि प्रभागात झाली मेगा रेषांमध्ये झळकणारी भव्य, दमदार, अभूतपूर्व रॅली. ढोल ताशांचा गजर, घोषणांचा नाद आणि उमेदवारांना मिळालेला झंझावती प्रतिसाद, हे सगळं पाहून एकच जाणवलं, या प्रभागात बदलाची ठिणगी ही पेटली आहे. आमदार कैलास पाटील यांनी स्वतः प्रभाग चौदा आणि पंधरा मध्ये डोअर टू डोअर जात प्रत्येक नागरिकाला हात जोडून विनंती केली, मत द्या शिवसेनेच्या मशालीला आणि काँग्रेसच्या हाताला. आणि नागरिकांचा प्रतिसाद हा सकारात्मक इतका की रॅलीला जनसमुदायाचा महापूर उसळला. या शक्ती मोर्चामध्ये आमदारांसोबत प्रमुख नेते आणि उमेदवारही ठाम पावलांनी चालत होते. प्रभाग पंधरा अ शिवसेना ठाकरे गटाच्या महिला उमेदवार केशरबाई ज्ञानदेव करवर, प्रभाग पंधरा ब काँग्रेसचे उमेदवार सिद्धार्थ अंगुल बनसोडे, प्रभाग चौदा अ काँग्रेसच्या महिला उमेदवार मनीषा तिलकचंद बनसोडे, प्रभाग चौदा ब शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार शेख शोकत, तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संगीता गुरव यांचे पती सोमनाथ गुरव यांनीही या रॅलीत दमदार सहभाग नोंदवला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रभागात एकच आवाज घुमत होता, मशाल जिंकणार, हात ताकद दाखवणार. हजारो नागरिकांच्या उपस्थितीने रॅलीचं रूपांतर झालं हे साध्या प्रचारातून महाशक्ती प्रदर्शनात. धाराशिवच्या निवडणुकीच्या रणांगणात आजचा दिवस ठरला एकता, जोश आणि विजयाची घोषणा करणारा दिवस. तर चला पाहूयात यावर आमदार कैलास पाटील यांच्या प्रतिक्रिया.
आता आज तुम्ही आलात आणि अ, तर जनसमुदाय पण पाहिलात तुम्ही, जे काही चौदा आणि पंधराचे जे काही उमेदवार आहेत यांच्या प्रचारार्थी तुम्ही आला आहात, तर कसा तुम्हाला प्र- प्रतिसाद भेटला इथे?
तर ज्यावेळेस मी चौदा आणि पंधरा या दोन्ही प्रभागात फिरलो त्यावेळेस सिद्धार्थदादा असतील, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जी कामं केलेली आहेत त्या कामाचं लोकांमधनं झालं की आमचे घरकुल, आमचे रस्ते, आमच्या लाईटची व्यवस्था सिद्धार्थदादांनी केलेली आहे. त्यामुळं एकदम लोकांमध्ये चांगला उत्साह होता, जनतेमध्ये उत्साह होता. आणि आमची शौकतभाई असतील, मनीषाताई असतील, आमचे करवर साहेब असतील, आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संगीताई सोमनाथ गुरव असतील, यांच्याविषयी लोकांमध्ये उत्साह होता आणि लोक म्हणजे त्या स्वयंस्फूर्तीनं खूप चांगल्या मतानं आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिली, हा आत्मविश्वास आज आमचा वाढलेला आहे.